घेऊ शकता, भवितव्यामध्ये त्यांना फायदा आहे काय.
राजाभाऊ पुढे या.
तिकडे जातो बापू.
बापूच्या बाजूला उभा राहा. आज आपण बाळे ह्या ठिकाणी बापू कारंडे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्य मजूर बांधकाम संघटनेचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी यांची एक छोटीशी मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्या अनुषंगाने आज बापू कारंडे यांनी ह्या मीटिंगमध्ये बांधकाम कामगाराला येणाऱ्या समस्या आणि त्यांना शासकीय कार्यालयामध्ये मिळणारी वागणूक ह्याच्यावरती छोटंसं आता बाईट त्यांनी दिलेली आहे आणि बरंचसं मार्गदर्शन त्यांनी आपल्या इथे आलेल्या पदाधिकाऱ्यांना केलेलं आहे. तरी बापूंना मी आज या ठिकाणी विचारू इच्छितो की येणाऱ्या पुढील काळामध्ये मजूर बांधकाम कामगारासाठी आपलं नियोजन काय राहील आणि कुठल्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी काम करणार आहात?
जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा, मी बापू करंडे व आमचे सहकारी राजाभाऊ जाधव, चंद्रशेखरजी आडगेकर साहेब, तेजल रोहित परदेशी, शोभा कवाडे, मेघा तटरास, साखराबाई सुरवशे व इथं माझे जे काय बांधकाम संघटनेमध्ये पदाधिकारी आहेत. आज आम्ही ह्यासाठी मिटिंग बोलवली की बांधकाम कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये जे काय कर्मचारी आहेत आणि जे काय ठेकेदार पद्धतीवर काम करतात लोक, ते व्यवस्थित रीतीने बांधकाम कामगाराला सहकार्य करत नाहीत. दुसरी गोष्ट, आम्ही स्वतः संघटनेचे असून त्यांना वारंवार पत्र देऊन त्यांनी निकाली काढलेले पत्रसुद्धा त्याचं काम आज तागायत झालेलं नाही. म्हणून जेवढे बी बांधकाम कामगार आहेत सोलापूर जिल्हा, तेवढ्यांना मी एक सांगू इच्छितो की आयुक्त कामगारच्या ऑफिसमध्ये जर का समजा तुमचं काम नाही झालं तर तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क साधावा व अनेक प्रकारच्या कायद्यामध्ये तरतुदी झालेल्या आहेत. नवीन प्रकरण सेंटरवरती अप्रुव्हल झाले आणि ऑफिसमध्ये रिजेक्ट झाले. कारण ह्याचं असं आहे की सरकारने एक कायदा असा अंमलात आणला आहे की त्यांनी नवीन प्रकरण असो किंवा मृत्यू झालेल्याचे क्लेम असो किंवा स्कॉलरशिप असो, रिनो यांना 45 दिवसाच्या आत ते फॉर्म अप्रूव्ह करून किंवा त्यांच्या पद्धतीनं ते काम करून बाहेर काढायचं आहे. मग ह्यांच्याकडे काय विषय असा झाला की ते कायद्याचं अंमलबजावणी झाल्यानंतर ना या महाराष्ट्रात जेवढे बी आयुक्त आहेत आणि जेवढे बी आयुक्त कामगारांचे ऑफिस आहेत, त्यांनी एका धडाका लावला की येणार त्यांनी 2-3 महिने काम पेंडिंग ठेवलं. ते एकेकाला तर आज तारीख आली तर 6 महिन्यानंतरची तारीख येते रिन्यू करायची आणि 6 महिन्यानं त्यांना रिन्यू करून कधी फायदा घ्यायचा, तिथून परत 1-1.5 महिन्यात पावती निघणार, म्हणजे वर्ष त्याचा ह्याच्यातच जात होतं. दुसरं गोष्ट म्हणजे नवीन प्रकरण जे आहेत त्या नवीन प्रकरणचा असा विषय होता की नवीन प्रकरण टाकल्यानंतर ना त्याला 4 ते 5 महिन्यात तारीख होते, त्याला जाऊन सेंटरवरती अप्रूव्ह केल्यावर योग्य शिक्का, नंतर ऑफिसमधनं अयोग्य शिक्का म्हणजे रिजेक्ट. ह्याचा विषय असा आहे की कायद्यामध्ये बदल झाल्यानंतर ना जेवढे बी आयुक्त साहेबांचे कामगार स्टाफ आहे सगळ्यांचे डोळे उघडले की आपण जर हे फॉर्म लवकर ओके नाही केले किंवा रिजेक्ट नाही मारले तर त्यांना 5,000 रुपये दंड असं कायद्यात तरतूद आहे. म्हणून ह्यांनी काय केले, जेवढे बी तटलेले फॉर्म होते 9व्या महिन्यातले, 10व्या महिन्यातले, 8व्या महिन्यातले, दिशेल त्या फॉर्मवर काय बी त्याचा त्रुटी काढून त्याला मेसेज पाठवून त्याला कामगाराला वेठीस धरण्याचं काम केलं ह्यांनी.
बरं बापू, परवा तुम्ही कामगार आयुक्तांना निवेदन दिलं की तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली होती आणि मीडियाच्या माध्यमातून तसं प्रसारमाध्यमाला पण तुम्ही सांगितलेलं होतं की आम्ही आंदोलन करणार आहे, कामगारांना न्याय मिळत नाही. तर नेमकं तुमचं आंदोलनाची भूमिका काय राहील?
आम्ही त्यांना आंदोलनासाठी पत्र दिलं होतं आयुक्त साहेबांना, तर त्यांचं ऑफिसमधून आम्हाला एक पत्र असं प्राप्त झालंय की तुम्ही आंदोलन करू नका, संवेदनशील मार्गाने आम्हाला तुम्ही बोला, तुमचं म्हणणं आम्ही ऐकून घेऊ, नाही ऐकले तर मग तुमचा पर्याय मार्ग तुम्ही आंदोलन करू शकता.
बैठक पण लावलेली होती, बैठकीचं काय झालं?
बैठक हे सोमवारी लावली आहे त्यांनी.
उद्या सोमवारी लावलेली आहे.
उद्याच्या सोमवारी बैठक आहे.
बैठकीला हे सर्व पदाधिकारी तुमचे उपस्थित राहतील का?
हा, आमचे सर्व बांधकाम कामगारांचे जे काय पदाधिकारी आहेत, 11 जणांची बॉडी आहे आमची, ते सर्व पदाधिकारी तिथं उद्याच्याला बांधकाम कामगार ऑफिसमध्ये येणार आहेत.
मग तुम्ही निवेदनाद्वारे उद्या साहेबांना भेटणार आहे?
हा, निवेदनाद्वारे आम्ही पत्र दिल्याप्रमाणे हा, म्हणणं मांडणार आहे.
आणि तुमची भूमिका मांडणार आहे.
आणि जर का समजा त्याच्यामध्ये आम्हाला समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर आम्ही आंदोलन तर छेडूच छेडू, पण कायदेशीर सर्व प्रकरण कोर्टामध्ये दाखल करून त्याला न्याय मागण्याचा प्रयत्न करू, हेच आम्ही आज संघटनेच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि जर समजा ह्याच्या पलीकडे मी अजून एक गोष्ट बोलतो, ह्यांनी जे काय कारभार चालू केलेला आहे आयुक्त साहेबाच्या ऑफिसमधनं, हे सगळे अधिकारी भ्रष्ट आणि एक नंबरचे कामचोर लोक आहेत, म्हणून ह्यांची तात्काळ बदली करण्यात यावी, हेच माझी संघटनेकडून मागणी राहील सोमवारच्या बैठकीमध्ये.